आज आपण आगामी गणेश उत्सव आणि गीते मिलाच्या अनुषंगाने आज आपण कल्याण उपयोगामध्ये पूर्ण रूट आयोजन केलेलं होतं ज्या ठिकाणी आम्ही सहजनांक चौक शिवाजीना चौक शिवाजी चौक त्यानंतर शंकरवार चौकमार्ग आहे मार्केट प्लेस हा पूर्ण एरिया आहे नाका परिसर पार नाका आणि आपण दुर्गड या ठिकाणी आलेलो आहोत असा पूर्ण भागामध्ये ज्या ठिकाणी आपलं विसर्जन मिरवणूक मार्ग आहे या ठिकाणी आपण आज विसर्जन रूट वरती होता। या रूट मार्च आयोजन केलेलं होतं या ठिकाणी आमचे कल्याण उपयोगातील सर्व अधिकारी कर्मचारी एसीपी कल्याण असतील त्यांचं सगळे सिनियर बी आय नंतर आमचे फुलटेशनचा स्टाफ आणि एसआर प्लॅटून असा जवळ दीडशेपेक्षा जास्त आमचे अधिकारी कर्मचारी आज या रूट मार्चमध्ये होते आगामी सण उत्सव जे अतिशय शांतता मार्गामध्ये आणि कोणत्याही अप्रिय घटना न होता पार पाडाव्या याकरता हे रूट मार्च नियोजन केलेलं होतं या ठिकाणी या सर्व या माध्यमातून मी सर्व कल्याण डोंगलीकरांना एक आश्वासन देऊ शकतो की पोलीस विभाग हा कोणत्याही परिस्थिती दिल कने तयार आहेत त्याच्याकरता कुणीही अफावरती विषय विश्वास ठेवू नका आणि आपल्यावरती काही माहिती असेल तर आपण नदीच्या फुलटेशन ठिकाणी तात्काळ देण्यात यावी आणि या पूर्ण सण शांततामय मध्ये पार पाडण्याकरता पोलीस दल सज्ज आहे